म्हणतात, आमचे नामस्मरणाला फल आलं, स्वप्नात आमचे गुरु आले. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार केला अंगीकार. तुका म्हणे मग त्यांनी मला एवढं मोठं केलं, मी सदेह विमानात बसून वैकुंठाला गेलो. प्रयाण काढे देवे विमान पाठविले, कलीच्या काला माझी अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकल संता तोष. मग एवढा अधिकार की सदैव मी वैकुंठाला गेलो, एवढा मोठा मी झालो, पण कुणामुळे? काय सांगू त्यांच्याविषयी? महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
हो, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
हो, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
हो, मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते.
हो, मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते.
मज निरंतर जागविते, मज निरंतर जागविते. काय द्यावे त्याचे व्हावे उतराये, काय द्यावे त्याचे व्हावे उतराये.
हो, काय द्यावे याचे व्हावे उतराये, काय द्यावे त्याचे व्हावे उतराये.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. भाई की जय, सखाराम महाराज, समर्थ सद्गुरु महाराज की जय, महाराज की जय.
काय याचे अनेक अर्थ आहेत. तिथं काय?